बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव नांदुरा रोडवर अज्ञात वाहनांच्या धडकत एक जण ठार होऊन एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना रात्री साडेबाराच्या सुमारास घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार खामगाव शहरातील टाटा कॅपिटल या कंपनीमध्ये काम करणारे दोन कर्मचारी हे नांदुरा येथे कंपनीच्या कामानिमित्त गेले असता वापस खामगावकडे येत असताना खामगाव नांदुरा रोडवर असलेल्या चिखली आमसरी फाट्याजवळ विरुद्ध दिशेने गाडी टाकली असता समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनांच्या धडकेत खामगाव येथील मुकेश शर्मा वय सत्तावीस व सूरज गादगे वय पंचवीस यांना अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. सदरची धडक ही इतकी जोरदार होती की यामध्ये मुकेश शर्मा हा युवक जागीच ठार झाला असून त्याच्यासोबत असलेला सूरज घादगे हा युवक गंभीररित्या जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच ओम साई फाउंडेशनची टीम ही घटनास्थळी पोहोचली व त्यांनी तात्काळ दोघांनाही खामगाव येथील सामान्य रुग्णालयात आणले. यामध्ये सूरज गादगे याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला तात्काळ सर्वप्रथम येथे खामगाव येथील एका खाजगी रुग्णालयात नेण्यात आले व त्यानंतर युवकाची प्रकृती अतिगंभीर असल्यामुळे त्याला तात्काळ अकोला येथील एका खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच खामगाव व जलंब पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.